महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मुसळधार पावसामुळे शहरातील वस्त्यांमध्ये घरात पाणी. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड येथे जोरदार पावसाचा फटका अनेक भागात बसला आहे. तसेच शहरातील अनेक भागात नागरिकांच्या घरात पाणी शिरले आहे. राज्यभरात रात्रीपासून सुरू असलेल्या जोरदार पावसाने बॅटिंग सुरू करत दमदार वापसी केली. तरीही यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड शहरात अनेक नागरिकांच्या घरात पाणी शिरले. उमरखेड शहरातील फातिमा कॉलनी, सवेरा कॉलनी, रहीमनगर सारख्या अनेक भागात नागरिकांच्या घरात पाणी शिरले. विशेष बाब म्हणजे शहरातील नांदेड रोड परिसरात जाणारा एक मोठा नाला आहे. या नाल्याला पूर आल्याने सवेरा कॉलनी, रहीमनगर भागात नागरिकांच्या घरात पाणी शिरले. तसेच या परिसरातील सामाजिक कार्यकर्ते अहमद पटेल, जुबेर कुरेशी, सय्यद सज्जाद, समद प्रिन्स यांनी नागरिकांच्या घरात जाऊन त्यांच्या घराची पाहणी केली. तसेच या वॉर्डातील नगरसेवक जलील कुरेशी यांनी नगर परिषदेच्या दुर्लक्ष धोरणामुळे या नाल्याला पूर आल्याचे आरोप करत नागरिकांच्या घरात पाणी शिरले, त्यांना नुकसान भरपाई मिळावी याकरिता शासनाला मागणी केली. या परिसरातील असणाऱ्या या नाल्याच्या खोलीकरण रुंदीकरण बरोबरच होत नसल्याने नाल्याला पूर आल्याचे नागरिकांच्या घरात पाणी शिरलं आहे. हा फटका बसला असा आरोप परिसरातील नागरिक करत आहेत. प्रतिनिधी ताहिर मिर्झा, उमरखेड, यवतमाळ.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.